तर मंडळी, आपल्या kokani_akshay_chavan YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आणि जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा नक्कीच. आणि तुम्हाला स्टार्टिंग बघून समजलेच असेल की ब्लॉग कशामार्फत म्हणजे कशासाठी बनवले. तर माझ्या आईचा birthday बनवला तर अचानक केला, तर कोणतं डेकोरेशन नाही, काय नाही, काहीच नाही केलेलं. दादाने दुपारी येऊन डायरेक्ट आम्हाला सांगितलं की केक आणा, आपण birthday celebration करू. आई ऐकत नव्हती, तरी पण दादाने पण ऐकलं नाही, त्यांनी त्याचंच खरं केलं आणि हिचा birthday शेवटीला सेलिब्रेशन केला. पण birthday ला एकदम राडा, एकदम खतरनाक नादखुळा, एकदम भन्नाटलाय मजा केली एकदम. बही भावाने वगैरे खूप रंगवलं, खूप म्हणजे खूप. आणि बहीण इथं नाही, ठाण्याला आहे, जॉबला लागले, तर तिलासुद्धा व्हिडिओ कॉलवरती दाखवलं, तीसुद्धा खूप खुश झाली. तर बघा आपला पूर्ण ब्लॉग एकदम खतरनाक असा राडा करून टाकलेला birthday ला एकदम. तर काकाचे दोन म्हणजे काकाची मुलं होती, सख्या चुलत काकाचे, सख्या काकाचे, दादा वहिनी त्याची दोन मुलं होती. तर बाबांनी वगैरे पण एकदम भन्नाट शिव्या, एकदम खतरनाक शिव्या देऊन टाकली. मम्मीसुद्धा शिव्या दिली, एकदम हालत बघा खतरनाक, एकदम मजा, फुल मजा केलेली. तर बघा आपल्या असेच ब्लॉग, तुम्हाला कॉमेडी व्हिडिओसुद्धा आहेत, तर बघा तुम्ही सपोर्ट करा. आणि वन के लवकरच आपले पूर्ण होतील, तर वन के पूर्ण करून टाका. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं, एकदम अचानक birthday केलेला कसा वाटला, फुल धमाल केलेली की नाही. आणि तर भेटूया आपण पुढच्या. आणि आता तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. आणि हा आपला आजचा दुसरा दिवस आहे खरं तर, कारण तेव्हा अचानक केलं तर काही व्हिडिओ वगैरे करता नाही आले, डायरेक्ट birthday ची व्हिडिओ केली मी. तर भेटूया आता, व्हिडिओ दाखवतो, तुम्हाला आवडला लाईक कमेंट करा.
ठेवलीस ना या हप्त्याबरोबर ते अडका माझ्या पाठीला. संतोष माझ्या इथं टाकीच्या इथं यांनी काढला नाही ट्रॅक्टर लावायचा तिथं, तिथं लावून ठेव फक्त बस. बाकी कोणी नेला तरी फरक नाही पडत.
एवढा दिवस का नाही बोलला?
कधीच सांगितलं की वर काढायचे वर काढायचे, मागच्या टायमाला नाही बोललो मामी गाडी वर काढायचे बोललो नव्हतो काय हो?
काढ साईडला असा तिकडे घे कवर. ओके.
खरं सांगा.
तर बऱ्याच छोटेचं सेलिब्रेशन अचानक झालं, व्हिडिओ करायला टाईम नाही भेटला.
नाही नाही पण काढायची वर ती उद्याला हा रविवारी काढ, उद्या काढली तरी चालेल.
ठीक आहे. दादा वहिनी बारके बातू भावंड सगळे आलेत, शेठ पण आलेत, आमचे व्हिडिओतले मित्र खास पार्टनर आणि हे कॅमेरामॅन.
टायर काढून घेतलं तरी चालेल. नाव नाही टाकला
कशाला व्हिडिओ करतोय?
या हे खुर्ची दे.
फोटो काढ ना.
कसं नाही उठणार, birthday आहे. ये, ये, उठा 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 लवकर ये. अहो उठा, काय नाही उठवत मग आम्हाला पोचवायला कसं यायचं? या लवकर.
टाकला तो पण
पॅक मारता, पॅक देऊ पॅक? हा पॅक देऊ काय?
व्हिडिओ कॉल करायचा आहे बायला, कर कोणीतरी कर.
नाही या या आता birthday तेवढा यावं हा.
झाला झाला वहिनी झाला नाही, ही फोटो काढत होते.
या बाय. थांब, त्यांना ह्यांना करू दे. तू आरती कर. कोण नाही येतो येतो नाही आरती नाही, फोटो काढायला हो.
मुन्ना फोटो काढा बाबांचा.
हो या फोटो काढायचा फोटो नको असू दे.
ए खुर्ची खुर्ची दे ना बाबांना.
या इथं.
ए बा
ये आनंद, ये इथं. आनंदच्या.
बाजूला येशील का? इथे ये. आता काय करतो? अरे बाबांच्या बाजूला ये.
त्या साईडला. हा
बरं, यांचं सेपरेट काढा चौघांचं तिघांचं. काय झालं?
झाला झाला. अरे बाजूला.
ए, यांचा सेपरेट काढ तिघांचं. बा- बाबांनो तिकडं बा तिकडं. जाऊन खांद्यावर हात टाका, बाकीच्या पाठी कुठे घेता?
खुर्ची दे बाबा.
हा असं हा.
खुर्ची दे बाबा.
खांद्यावर टाक. अरे काय आता खुर्ची ठेव. अरे खुर्ची ठेवशील का ना? असं काय करतोय? हा, असं, हा. काय बरोबर मारा काय
याच्यात येईल.
येणार.
ओके, झाला झाला.
व्हिडिओ मध्ये फोटो येतात येड.
फाटलंय.
बायकडे दे.
फाटतोय. लांब लांब केलंय, लांब केलंय ना पूर्ण.
ह्या दोघांचा आता काढ.
बायला व्हिडिओ कॉल कर ना.
नाही उचलत आहे.
व्हिडिओ कॉल नको.
किती वाजले?
आधी साधा कर, आधी साधा. हा, मग ती फ्रेश होत असेल.
बाय आली असेल.
माझ्या फोनवर कर.
बाय आली असेल.
फ्रेश होत असेल.
नाही, अजून पोचली नसेल.
हा, तेच रस्त्याने चालत असेल, रस्त्याने चालत असेल ते. पाऊस असेल आणि.
फोटो मार, फोटो मार. तू.
Okay okay.
ठेव बघतो.
नाही, ह्या दोघांना जा तिथं.
अजून चौघा.
चौघं कोणतरी पाहिजे.
साहिल.
ए, मुन्ना तू कर. मुन्ना तू कर. पातुकडं दे. ए, पातूर तू कर.
जा आधी तुझा तुझा.
आणि मग पाचवा पातूरला करतो. बायला
दी साईडला.
नाही उचलत हे काय? नाही उचलत.
मुन्ना वरपर्यंत.
नाही, इथं पण बघ.
तांदूळ चिटकू दे मुन्ना.
म्हणे इथं बघ.
अरे माया हाय ती.
पुढं बघ रे. तू लावलाय? तू लावलाय?
नाही उचलत.
नाही, ते रस्त्याने असं.
दोन मिनिटं. केक कापून होता.
पकड.
पातू जा तू.
पातू, साहिल कुठे आहे? बाबानं खुर्ची द्या, ही खुर्ची दे बाबा.
आरती ठेवायची नव्हती म्हणून मी बोलते ना.
काय ठेवायची नव्हती?
त्याने आरती ठेवलं खाली.
म्हणून मी आरती नाही करत. मला नाही माहिती आरती बिरती मी कधी करतच नाही. मी पहिल्यांदा केली. हा? अरे भाऊ, ए, ए देख, ए देख, हे काय आहे?
झाले पाच म्हणून.
बायला बघू थांब.
आता काय तू हो तरी बोलायचं नाही. अरे कर, चालतं त्याला काय नसतं.
सात सात चालतच सगळे. जा तू.
बैल.
सगळे नाही गेले तरी चालते.
हे धर खुर्ची दे म्हातारपणी चालतंय खुर्ची, त्याचं लक्ष.
शेवटी मामाच बोलले पण.
बसा इथे.
आधीच बोलले होते पण हे ऐकले नाही. पडतील पकडा का नाही?
बाबा पडू नका.
बसा.
काठी तिकडे आहे. बाबू राहिला.
बायला काय झालं फोन उचलायला?
चालत असं ते रस्त्याने असेल, पाऊस असेल.
बॅगेत टाकला.
पावण्याशिवाय नाही येत
हीच कंटिन्यू करतो.
पर्समध्ये टाकलं की आवाज नाही.
हा.
तेच बोलतो, हीच continue करतो.
तिच्यासाठी व्हिडिओ एक मिनिट, एक-
त्याची पण वाट लागायला म्हणून. तू एकशे आठ एक हजार ऐंशी ला घेतलायस की सातशे वीस ला घेतलायस?
तो कुठं आहे? बाबूला
फाटणार त्याला घेतले डायरेक्ट. अरे लक्षात नाही राहिले रे.
नाही, पावणे आठ पर्यंत येते. चालत असली तर मग उशीर होतो.
तरीच बोलतोय.
तिला साधा कॉल करा आधी.
क्लिअर नाही दिसत.
चाललंय, व्हिडिओ कोण नाही करत आहे.
फोनच नाही उचला तर व्हिडिओ कॉल काय करणार?
सायलेंट वर असेल तिथं.
उचलू दे फोन.
ती टाकणार आहेस?
कोणते? हा बाई.
अजून पाठी घ्या.
हा.
दिसेल, हा.
दिसली?
ओवाळ ओवाळ.
ए ओवा ओवा जरा ते ओवाळताना दाखव तिला. दिसली काय?
आम्ही काका तुम्ही केक त्याला राहू द्या.
माझ्या बापचा.
रजमी.
ए, या इकडे.
ए कापा घे, कापायला घे. थांब बघ, घेतला लांबून बघ. मम्मी रडते तुझी आठवण आली. तू पण रड, आठवण आली. तू पण रड जराशी. हे बघ, happy birthday to
Happy birthday to you.
To you.
Happy birthday dear aunty. Happy birthday to you.
काय यार तिची
हे टाकली साठी लो रोजा साठी लो.
बघ, दिसतंय काय?
काय?
दिसतंय ना?
थोडा म्हणजे मी पूर्ण भाषी.
नाही नाही, लावायचंच आहे तोंडाला.
बघ, मी पूर्ण लावीन.
नाही, मी मी लावणारच आहे, आता सांगतो.
पूर्ण लावेल.
हे बघ, दिसतंय काय?
हे थांब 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 थांब, साई नको, साई नको, थांब साई थांब.
बघ नक्की ना? असू दे, असू दे. नाही नाही, लावायचंच आहे, बरोबर आहे. नाही नाही, लावायचंच आहे. थांब.
मागे पडते.
हे बाबांना बरोबर.
ए रुद्र साठी लो, रुद्र साठी लो.
पुन्हा बाबांना बरोबर. मामी.
साईने तर वाटत लावला.
बाबांना बरोबर. दादा, असू दे, असू दे, काय नाही होईल, डोळ्यात काय नाही जाईल.
आणखी मी जमीनच्या वरती बघ.
बघ. बाबांना, मामी. हे लावला.
आता शांत हो बाबा.
हो हो तवा. हे थांब, सगळ्यांनी भरवले ग बघ. हो तवा, इकडे इकडे इकडे.
मस्त एकदम. एक लागलाय.
थांब थांब, हे बाय भरव. बाय बघितला? हे फोटो काढ ना, मी फक्त व्हिडिओ हे करतो, व्हिडिओ कॉल करतो. फोटो काढा.
माझा व्हिडिओ आहे.
फोटो वगैरे चालू आहे ना बाजू?
हो, ये ये. अरे केक तर भरवशील का नाही? आता काय करतोय?
राहू दे, birthday, happy birthday to you.
नाही नाही, असं नाही.
Happy birthday.
तुम्हाला हात लावलाच का?
अरे हात लावलाय, हा हात इकडे आहे.
काय मुन्ना?
ए, बाजू.
नाही, बघितलं?
मला नको बाबा.
अरे पण हे तर कर, केक तर भरव, केक तर भरव.
काय केले तुला?
अरे केक भरव, अरे केक तर भरवशील का नाही?
जाईल, मी नाही गेलं काय.
बाबू साईड लो, बाबू साईड लो, बाय साईड लो, आणखी साईड लो. हो. अरे केक भरव. असं- अरे बायला बघू दे, बायच्यासाठी, बायच्यासाठी केक.
पोरं ते वेगळे आहे. रुमाल का इकडं?
अरे अण्णाला सायकल.
अण्णा अण्णा अण्णा.
हा बा, बाय. बाय, बघ.
इकडे घेऊन ना, इकड नाही.
बाय बघ.
वर कर. हा, अण्णा अण्णा सायकल.
अण्णा अण्णा जरा साईड फोटो काढू दे.
बाय, पप्पा दांडा घेतला ना बघ, बँड आहे ना.
Reel star comedy.
अरे मी नाही भरवलाय, थांब इकडे.
पातूने पण नाही भरवलं.
आता थांबा, काय बोलू नका. आता मी भरवतोय. मी बघतो किती घ्यायचा तो.
ए,
बघते?
मी नाही बसलो.
काय?
हा एकदम पद्धतशीर.
काय दिसतोय काय? तर मला आवाज नाही येत.
हा दिसतोय दिसतोय दिसतोय.
हे काय आहे हो?
बा आवाज येतोय?
चांगला लावलाय.
हा बघ, बघ, हे बघ, हा बघ. दिसला?
सॉरी.
अशी झोप ग.
हा बघ.
म्हणजे
काय दिसतोय? थांब ना, मला बोलू दे ना. काय दिसतोय? बाय बाय, दिसला काय?
हो हो.
हा बघ.
बाबा.
गजब बेइज्जती है।
बाबांकडे बघ, बाबांकडे बघ.
हा. काय दिसला काय? काय दिसला? इकडं, इकडं, बाय, हे बघ. बाय, हे बघ. दिसला?
फेस बघ.
एक नंबर. हा बघ.
अण्णा तर पूर्णच वाटलं.
काय दिसला?
ए मम्मी थांब, फोटो काढायचा आहे.
काय दिसला? केक बघितला?
मला पण लावलंस तू. अरे थांब, फोटो काढायचा आहे ना. मग काय आला? वा उभी एक नंबर खतरनाक दिसतेस एकदम. थांब ना, फोटो काढूया ये आधी. असू दे, ये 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 ये. अगं ये फोटो.
नंतर करणार.
तिने जाऊन थोडासा
मामी मोरीचा मोरी.
बेसिंगला बसले.
काय हो?
ही आमची संजय शिंदे पाटील यांची पोरगी सगळ्यांना देते खायला.
घे.
भावाला आज दिला आणि बाप र
भाव माझा येईल त्याच्या आतमध्ये लगेच केक खाऊन घ्यायचा. अक्षय भाऊ आले.
इज्जत घालवतोय. ही माझी बहीण एकुलती एक, लहान आहे असू दे, कशी पण असली तरी बहीण आहे.
पण दोन
हा तिचा भाऊ. हा काय माझे माझे कंटिन्यू व्हिडिओ ह्याच्याच मोबाईलला सध्या शूट आहे. आणि कॅमेरामॅन माझा हा आहे आणि हा एक कॅमेरामॅन आहे. हा कॉमेडी स्टार माझा पार्टनर चुतिया. हा ठेवा बाजूला. आणि ही मला दिला नाही कार्टे, मला दे. हे आमचे बाबा, यांचा सुद्धा birthday होईल मोठ्या एकदम शंभरवा.